चिमण्या गोष्टी. बोक्या आणि चिमणीची मैत्री. एकदा एका मोठ्या झाडावर एक चिमणी राहत होती. तिला रोज सकाळी आपल्या घरट्यातून बाहेर जाऊन दाणे गोळा करायचे असत. त्या झाडाखाली एका बोक्याचे बीळ होते. बोक्याला त्या चिमणीचे रोज सकाळी चिवचिवाट ऐकायला यायचा, पण त्याला फारसे काही करायला न मिळत असल्याने कंटाळा यायचा. एके दिवशी बोक्याने विचार केला, चला आपण ह्या चिमणीशी मैत्री करून तिचा फायदा करून घेऊ. बोक्याने गोड गोड शब्दात चिमणीला बोलावलं आणि म्हणाला, अगं चिमणीबाई, रोज माझ्या बिळाच्या वरून जाताना मला तुझा गोड आवाज ऐकायला येतो. आपण चांगले मित्र होऊया. मी तुला या जंगलातील चांगली चांगली जागा दाखवेन आणि तुला हवे तसे दाणे सुद्धा मिळवून देईन. चिमणीला बोक्याची गोड बोलणी आवडली. तिने विचार केला, बोक्याला एकटं वाटत असावं, त्याने त्याला माझ्याशी मैत्री करायची इच्छा आहे, त्याच्यापासून मला काही त्रास नाही होणार. त्या दिवसापासून चिमणी आणि बोक्याची मैत्री झाली. बोक्याने तिला जंगलात नवीन ठिकाण दाखवायला सुरुवात केली. पण हळूहळू चिमणीच्या लक्षात आलं की बोक्याला खूप वेळा झोपायला आणि दाणा खायला जाऊ नकोस असं सांगायचं असतं. एके दिवशी चिमणीला शंका आली. तिने एक चाल खेळली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने बोक्याला म्हटलं, बोक्या, आज मी तुझ्यासाठी एक भेट आणली आहे. मी एक गोडसा गोडस केळ शोधला आहे आणि ते या झाडावर ठेवलं आहे. तुला ते खायला आवडेल. बोक्याला खूप आनंद झाला. तो लगेच लगेच झाडावर चढायला गेला, पण ते झाड अगदी निसरड होतं. बोक्याचा तोल गेला आणि तो थेट खाली पडला. चिमणी वरून पाहत हसत म्हणाली, बोक्या, तुला वाटलं तू मला मूर्ख बनवू शकशील, पण खरी मैत्री ही फायद्यासाठी नसते. बोक्याला स्वतःच्या वागण्याची लाज वाटली. त्याने चिमणीची माफी माफी मागितली आणि खरी मैत्री जपण्याचं वचन दिलं. या कथेतून शिकायला मिळते की खरी मैत्री ही विश्वास आणि प्रामाणिकपणावर टिकते. कोणत्याही स्वार्थासाठी मैत्रीचा वापर करू नये.